ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी एकास ताब्यात, बेकायदेशीर जमाव प्रकरणी तेरा जणांचा समावेश. मिरज शहरात धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. तसेच बेकायदेशीर जमाव जमवल्याप्रकरणी दुसऱ्या गटातील तेरा संशयितांना ताब्यात घेण्यात आले. सोशल मीडियावर आक्षेपार्ह संदेश टाकणाऱ्यांविरुद्धही कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली.
पोलीस अधीक्षक कार्यालय शांतता कमिटीची बैठक घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला गेला. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे प्रसार माध्यमांशी बोलत होते. बैठकीत आमदार सुरेश खाडे, आमदार इद्रिस नायकवडी, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, आयाश नायकवडी, विकास सूर्यवंशी, नितीन चौगले, राजेश देशमाने, मकरंद देशपांडे, मैनुद्दीन बागवान, राजेंद्र शिंदे, विलास देसाई, मोहन वाटवे आणि सर्व संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलिसांनी नागरिकांना शांत राहण्याचं आवाहन केलं असून नियम मोडणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. ही खबरदारी भविष्यकालीन संघर्ष टाळण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असल्याचे अधिकारी यांनी स्पष्ट केलं. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.
काल मिरज शहरमध्ये जो प्रकार घडलेला आहे त्या अनुषंगानं आज आम्ही शांतता समितीची बैठक आयोजित केलेली होती, ज्यामध्ये माननीय आमदार महोदय, सर्व शांतता समितीचे प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी सहभागी झालेले होते. त्यांच्याकडूनही सर्व नागरिकांना शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला हे पण निदर्शनास येते की सोशल मीडियाचा वापर करून काहीजणं चुकीच्या पोस्ट प्रसारित करत आहेत, तर अशाही लोकांवर आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. जे कोणते सोशल मीडियाचे अकाउंट्स त्या ठिकाणी वापरले जात आहेत त्या सर्व अकाउंट होल्डर्सची नावं, त्यांचे पत्ते आम्ही त्याची माहिती घेऊन तात्काळ त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई करणार आहोत. त्यामुळे आपण कुठेही सोशल मीडियाचा चुकीचा वापर करू नये असं माझं आपल्या सर्वांना आव्हान असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. काल संध्याकाळी मिरज शहरमध्ये दोन मुलांमध्ये, दोन भिन्न धर्माच्या मुलांमध्ये जो शाब्दिक वाद झालेला होता आणि धार्मिक भावना दुखवण्याचा प्रकार होता, त्या अनुषंगानं शहरमध्ये गर्दी जमा होऊन पोलीस स्टेशनकडं जो जमाव आला, त्यांच्याकडून प्रमुख मागणी होती की पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा. पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी कारवाई पण केलेली आहे.
गुन्हा दाखल करून जो आरोपी आहे त्यातील त्या आरोपीलाही ताब्यात घेतलं आणि पुढील कायदेशीर कारवाई केलेली आहे. परंतु जो जमाव त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जमा झालेला होता त्या अनुषंगानं शंभर ते दीडशे जणांविरुद्ध पोलिसांनी बेकायदेशीर जमाव एकत्रित आल्यामुळं जमावबंदी आदेशाचं उल्लंघन झालं. या सदराखाली त्या ठिकाणी नवीन गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातही एकूण आत्तापर्यंत पस्तीस आरोपींची नावं आम्हाला निष्पन्न झाली आहेत आणि साधारणतः तेरा आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की आपण कुठेही अफवांना बळी पडू नकात आणि आपल्याकडून कोणत्याही स्वरूपाच्या अफवा पसरू नकात. जिल्हा पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी सहकार्य करा. कोणताही अनुचित प्रकार शहरामध्ये आम्ही होऊ देणार नाहीत. त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. योग्य तो बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई आमच्याकडून चालू आहे.